तर मम्मी इतकी लकी होती, त्यांना लक्ष्मी ती का मम्मी म्हणजे जशी ल- म्हणजे एवढी लकी होती का पप्पांना लगेच दोन. तर नमस्कार. तर तुम्ही मम्मीचा काल जे आज म्हणजे एवढा तुम्ही प्रतिसाद देताय त्या व्हिडिओचा, व्हिडिओला खूप सुंदर सगळ्यांना वाटते मम्मी का तो व्हिडिओ म्हणजे तुम्ही कोणी कोणी म्हणते ऑनलाईन टाका, ते पुस्तक कुठे भेटेल किंवा मग आम्ही अजून वाचू, म्हणजे तसं सांगितलं तुम्हाला का तो जी प्रिंट आहे तुम्हाला मी आज देईल. काल ते प्रस्तावना वगैरे होती म्हणून मी त्याचा काही फोटो टाकला नाही, पण आता टाकेल. आणि खूप छान प्रतिसाद देताय तुम्ही, असं द्या. आणि तुम्हाला आवड आहे हे ऐकण्याची उत्सुकता आहे, ते आम्हाला बघून खूप छान वाटलं. आणि काल खरंच काही काही लोक भावूक पण झाले. मम्मीला कोणी कोणी म्हणते खूप सेल्लुड नाही का मावशी तुम्हाला का व्हिडिओचं तुम्ही एवढं कौतुक करताय. तर म्हटलं चला आता आपण दुसरं एक पार्टमध्ये आपण आता वाचणार, तुम्हाला सांगितलंच मी. आता पुढचं आपण वाचायला घेऊ. आज मम्मी घरीच आहे, आज निवांत आहे मम्मी,
आज थोडा आराम करते. तब्येत नरम गरम, जरा ताप आला असेल ना तर शिनू भरलाय मला होटाला नाकाला थोडा शिनू भरलाय, तर त्याच्यामुळे म्हटलं आज थोडा आराम करते. तर तर आज जी मेन सुरुवात आहे ती आतापासून सुरुवात करते निशा वाचायला. आणि याच्यानंतर ते वाचल्यानंतर ते एक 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 प्रिंट काढणार आहे. तर पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी चाळीस पानाची पुस्तक आहे ते पूर्ण मी त्याच्यामध्ये टाकेल, त्याच्यावरनं तुम्ही ते काढून घ्या.
असं होऊन जाईल. तर आज आपण आता परत आता सुरू करूया. तर तुम्ही बघितलाच असेल पार्ट नंबर आठ आहे माझी जीवन गाथा. आता मी सुरू करते. मेन इथून सगळं स्टार्ट होणार आहे.
हो.
आता आपण मी वाचून दाखवते आणि हळू वाचेल का जेणेकरून तुम्हालाही समजेल. मी मुंबईच्या सांताक्रूज विमानतळावर पोहोचले. सगळीकडे लाईटीचा झगमगाट होता. कधीही असे बघितले नव्हते. मी माझ्या मुलाकडे जर्मनीला जाण्यासाठी निघाले आणि सगळीकडे एकदम जर्मनीला जाण्यासाठी निघाले. शेवटी एका निवांत जागी शांतपणे खुर्चीवर बसले. तर समोर विमानाचे उड्डाण व उतरणे चालू होते. ते बघता बघता मी माझ्या मी केव्हा माझ्या भूतकाळात गेले तेच मला कळले नाही. माझा जन्म मलकापूर तालुक्यामध्ये एका छोट्याशा गावामध्ये झाला. त्या गावाचे नाव देवधाबा असे आहे. माझे बालपण माझे बालपण अगदी खेड्यामध्ये गेले आहे. मी माझ्या आईची वडिलांची पाचवी संतान आहे. माझ्या आईची वडिलांची परिस्थिती अगदी गरिबाची होती. आई वडील शेतात काम करायचे आणि दोघेही बरोबरीने काम करायचे. आई वडील बाबांचे गाव म्हणजे जळगाव जिल्ह्यामधील कुहर्दे
कोरो हरदे
हे गाव आहे. ते बोदवडजवळ आहे. मी माझ्या आई बाबांची म्हातारपणाची खूप लाडकी संतान होते. तर इथे मम्मी तुम्हाला मम्मी तुम्हाला समजून सांगणार आहे, हे तुम्हाला समजणार नाही म्हणजे नेमकं काय ग.
हो.
सांग.
तर खेडेगावामध्ये पूर्वी खूप नाव ठेवायचे आणि ऑपरेशन हा प्रकार नव्हताच पूर्वी. तर आई वडिलांना, माझी आई आजारी होती, आईला आजारपणामध्ये पाच वर्ष झाले आणि आईला पाच वर्षानंतर नीट झाली माझी आई. माझ्या आईचे जे पिरियड होते ते पूर्ण गेलेले होते. देवाची काय करणी, मी त्यांच्या नशिबात यायची होती. तर आईला परत पिरियड आले आणि आईला पिरियड आल्यानंतर त्याच्या दोन चार महिन्याने मी तिला तिच्या पोटामध्ये आले आणि नंतर मी तिला म्हातारपणी मी झाले. तर तिला दोन तीन महिन्यानंतर समजलं का आपलं आपण प्रेग्नेंट आहे. तर ती घरात सांगायला लागली सासू सासऱ्यांना, तर त्यांना पण आश्चर्य वाटतं, जाऊ दे बुवा आता इतक्या दिवसानंतर सात आठ वर्षानंतर हा प्र आश्चर्यचकित आपल्याला मिळालं ऐकायला. तर मग ती म्हणे का मी इथं काही राहत नाही सासरी, मी माझ्या आईवडिलांकडे डिलिव्हरी जाईल, कारण इथं लोक नाव ठेवतील मला की या वयामध्ये तुम्हाला मूल मूलबाळ होतंय. तर माझी आई तिच्या आईच्या घरी डिलिव्हरी होईपर्यंत तिथंच होती आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मी एक वर्षाची होती तोपर्यंत आई माझी तिथंच राहिली. कारण इकडं खेडेगावामध्ये पूर्वी नावं ठेवायचे आणि तेव्हा दवाखान्यामध्ये असं निघालं होतं का ज्याचं बाळ हेल्दी असेल त्यांना बक्षीस मिळायचं. त्यावेळेस मी खूप हेल्दी होती. माझ्या आईने खूप प्रयत्न केले मला हे करण्याचे, पण मी काही ते ऑपरेशन करण्याचे, पण मी काही त्याचं हे झालेलं नाही. आईने खूप मिरे उकळून पिले, भिलावे उकळून पिले, पण इतकं करूनही मम्मी आईला काही त्याचा हे झालेलं नाही. पण मी ज्यावेळेस झाली त्यावेळेस इतकी लाल होती आणि माझ्या शरीराचे फोड होते, का का तिने उष्णतेचे ते औषध पिलेलं होतं, त्याच्यामुळे तिने खूप प्रयत्न केले मला ऑपरेशन करण्याचा, पण मी काही झाले नाही, ते सक्सेस झालेलं नाही. पण मग नंतर मग त्यांनी दवाखान्यामध्ये हेल्दी असल्यामुळे माझ्या आईला त्यावेळेस चाळीस रुपये मिळाले होते एकोणावीसशे पासष्ट साली. त्यावेळेस नंतर मग घरी माहीत पडलं वडिलांना का बघा बुवा दवाखान्यामध्ये आईला अशी असं मुलगी झाली आणि तिला बक्षीस मिळालं. तर माझ्या आईचं माझे वडील खूप कौतुक करायला लागले. पूर्वीचे लोक खूप समाधानी आणि भांडणारे नव्हते, काही नव्हते. तर अशा प्रकारचं माझं ते बालपण गेलं. वर्षभर मी आजी आई आजी बाबाकडे राहिले तिकडं. नंतर मी आजी बाबाकडे आले, वडिलांकडे आले आणि ते ज्यावेळेस डिलिव्हरी आईची झाली त्यावेळेस मी तिच्या आई वडिलांकडे होते आईच्या. तर नंतर आम्ही इकडे आलो. तर ते पुढचं निशा सांगेलच तुम्हाला.
हा, मम्मी हेल्दी होती. <laughs> मी लाडकी संतान होते आणि त्यात म्हणजे एक पूर्वी गावाकडे खूप नावे ठेवायची की यांना वय या वयामध्ये मूल बाळ होत म्हणून होत म्हणून माझा जन्म माझ्या आईकडेच झाला आणि मी झाले तेव्हा माझे शरीर खूप जाड होते. तर माझी तब्येत अशी होती तर माझ्या आईला त्यावेळेस चाळीस रुपये मिळाले होते. मी एक वर्षाची होईपर्यंत माझी आई काही सासरी आलीच नाही. एक वर्ष पूर्ण झाल्यावर मग आई गावी गावाला आली. नंतर मग आई मला घरीच ठेवून शेतात जायची. माझी एक मोठी बहीण मला सांभाळायची. माझे लहान लहानपण असे गेले. मग मला पहिल्या शाळेत टाकले. माझी चौथी माझी चौथीपर्यंतचे शिक्षण गावीकडेच झाले. नंतर मला पाचवीसाठी नाशिक येथे रमाबाई आंबेडकर वसतिगृहामध्ये टाकण्यात आले. तुम्ही म्हणाल नाशिकला कसे तुम्ही आलात? तर माझे तीन भाऊ नाशिकमध्ये कामानिमित्त आले होते आणि ते नाशिकलाच स्थायिक झाले होते. माझे वसतिगृहामध्ये पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण झाले. नंतर माझ्या लग्नाविषयी आई बाबांची चर्चा करायला करायला लागले आणि आई बाबांच्या ओळखीचे गावातील विष्णू रोकडे म्हणून एका व्यक्ती होती. त्यांनी आईला सांगितले की ब्राह्मणपूर येथे एक मुलगा आहे, त्याचे शिक्षण शिक्षण चांगले झालेले आहे, तो कधीही मास्तर होऊ शकतो आणि त्याचा परिवार मोठा आहे, चार पाच मुले आहेत. हा मुलगा मोठा आहे आणि त्याला शिक्षकाची नोकरी लागू शकते आणि त्या तुमच्या मुलाचे कल्याण तुमच्या मुलीचे कल्याण होईल, असे त्या रोकडे बाबांनी आई बाबाला सांगितले. आणि मग काय, आई बाबा ज्या मुलाच्या घरी गेले आणि त्यांनी दोघांनी मुलाला बघितले आणि काही एक विचार न करता लग्न पक्क करून टाकलं. मुलाकडे लोकांना मुलीकडील लोकांना त्यावेळेस तीन तीन हजार रुपये हुंडा दिला. तर जेव्हा मम्मीची दहावी झाली, मम्मी रमाबाई आंबेडकरमध्ये शाळेत होती हा ना मम्मी, पाचवी ते दहावी मम्मीचं शिक्षण तिथंच झालंय.
हो.
ती रमाबाई आंबेडकर म्हणजे शालिमार, आमचे शालिमार आहे तिथं ही शाळा आहे, ती अजून पण आहे, तिथे मुली अजूनही शिक्षण करतात. आणि माझी दीदी आहे ती मोठी, तिथंच शिक शिकलेली आहे. आणि जेव्हा मम्मीची दहावी झाली तर मग घरात चर्चा सुरू झाली का आता ताई मोठी झाली आहे, म्हणजे मम्मीला ताई म्हणायचे, का आता आपण ताईचं लग्न करून टाकू. मग ते तर रोकडे बाबा होते, कोण होते मम्मी ते म्हणजे तुमचे?
गावातले होते असे म्हातारे म्हातारे बसायचे गावात, गावातले होते लोक होते.
तर मग त्यांनी जसं तुला आई बाबा आजी बाबांना स्थळ सुचवलं, असा असा मुलगा आहे, त्याचं शिक्षण झालेलं आहे, तो शिक्षक कधीही होईल.
हो. त्यांनी डी एड केलेलं होतं ना, शिक्षकाचा कोर्स केलेला होता.
हम्म
त्यांना वर्ष सहा महिन्यांनी सर्व्हिस लागली होती.
हम्म. तर हुंडा म्हणून त्यांनी तुम्ही जसे काही तीन हजार रुपये कबूल केले होते.
कबूल केले आई बाबांनी, आजी बाबांनी.
त्याचे त्यांचे पण लग्न पहिले लग्न होते, म्हणजे त्यांच्या घरात हे पहिलंच लग्न होतं, जसे माझे वडील मोठे सगळ्यात घरात होते आणि परिस्थिती एवढी चांगली नव्हती. आठ नऊ जणांचा त्यांचा परिवार होता. पण आई बाबांनी शिक शिकलेला आहे आणि मास्तर झाला की नोकरी ठिकाणी माझा माझी मुलगी राहील अशा हेतूने आई बाबांनी लग्न जमवून टाकले. चार आठ दिवसात सर्व कार्यक्रम केला. मला काही माहीतच नव्हते. फक्त म्हणायचे ताईचे लग्न जमवून आले, ताईचे लग्न जमवून आलो.
आणि पोरगा मास्तर आहे. त्यांनी तारीख फिक्स केली होती. ज्या दिवशी साखरपुडा होता त्या दिवशी मला माहीत झालं की माझा आज साखरपुडा आहे आणि दुसऱ्या दिवशी हळद लग्न आहे. मी त्यांना म्हटले सुद्धा नाही की नवरदेव नवरदेवा की नवरदेव देवाला बघितलं पण नाही, कारण अशी हिंमतच नव्हती. नंतर मग मी तर त्यांच्या लग्नाच्या मी तर मम्मी इतकी लकी होती, त्यांना लक्ष्मी ती का मम्मी म्हणजे जशी म्हणजे एवढी लकी होती का पप्पांना लगेच दोन तीन महिन्यात त्यांना नोकरी लागली होती शिक्षकाची, म्हणजे ते लगेच छान सेटल होऊन गेले दोघं. आम्हाला पहिल्यांदाच मध्य प्रदेशामधील शहापूर या गावामध्ये शाळा मिळाली. आमच्या सासरची गाडी चाल आता चालू झाली. नंतर मग मला तीन चार महिन्याने मोठी मुलगी मनीषाच्या वेळेस दिवस गेले. नंतर तिचा जन्म झाल्यानंतर मला परत एक दीड वर्षानंतर लगेच माझा मुलगा मनोज याचा जन्म झाला. मग मी म्हटले की आता मी ऑपरेशन करून टाकते, पण माझ्या सासूबाईने ऐकत नव्हत्या. त्या म्हटल्या, तुला एकच मुलगा आहे, मला तर सहा मुले झाली, तू अजून ऑपरेशन करू नकोस, अजून एक मुलगा होऊ दे. गावाकडील असे सासूबाई सासूबाई बोलल्यामुळे मी थांबलेत. तर मग नंतर तिसराही तिसरीही मला मुलगी झाली, म्हणजे निशा. असा आमचा हा पाच जणांचा एक परिवार निर्माण झाला. नंतर काय माझ्या नवऱ्याचे प्रमोशन झाले. खंडवा जिल्ह्यामध्ये हेड मास्टर अशा पोस्टावर गेले. त्या गावाचे नाव डाबिया खेड असे होते. मला तिथे तिन्ही मुले होऊन घेऊन घेऊन जाणे शक्य नव्हते. मुले घेऊन जाणे शक्य नव्हते शहापूरमध्ये. तर तुम्हाला मला हे सांगायचंय, जेव्हा पप्पा पप्पांना जेव्हा खंडव्याला नोकरी लागली तर आम्ही तीन जण झालेलो होतो मम्मीला. आणि पप्पा जसं एक नवीन नवीन होते तर मग आमच्या तिघांना मम्मी म्हणजे जर सासूबाईकडेच राहायच्या आणि पप्पा तिकडे होते. मग कसं
आठ दहा दिवसानंतर यायचे ते, कारण तिथं नवीन असल्यामुळे खेडगाव होतं, तिथं काही सुविधा नव्हत्या, त्याच्यामुळं ते तिथं काही आम्हाला राहणं शक्य नव्हतं.
हा मम्मी ते सांगत होती का तिथे राहणं शक्य नव्हतं.
हो, कारण लहान लहान मुलं होते, तिथं काही सुविधा नव्हत्या, त्याच्यामुळे मी सासरी राहायचे, ते अपडाऊन करायचे, शनिवार रविवार ते यायचे आणि आम्ही तिथं राहायचो मग बऱ्हाणपूरला.
तर मी म्हणजे जेव्हा माझ्या वेळेस मी मम्मी प्रेग्नेंट राहील तसं घरी तेच म्हण मम्मी जेव्हा ऑपरेशन करायला चालली होती तर सासूबाई जशी मम्मीची सासूबाई होत्या म्हणे आता करू नको, एक मुलगा अजून होऊ दे, पण मम्मी झाली <laughs> तिसरी. तर तीन जणांचा असा एक आमचा परिवार परिवार निर्माण झाला. नंतर काय माझ्या नवऱ्याचे प्रमोशन झाले, तसं सांगितलंच मी तुम्हाला. ते खंडवा जिल्ह्यामध्ये हेडमास्टर पोस्टावर गेले. त्या गावा गावाचे नाव दाबियाखेडा असे होते. मला तिथे तिन्ही मुलं घेऊन जाणे शक्य नाही.
नसल्याने मी मला मुले घेऊन शहापूर मध्य प्रदेशामधील तिथेच राहायचे. ते आठ दहा दिवसांनी घरी यायचे. नंतर मग त्यांना दारू, जुगार याचा नाद लागला. म्हणतात ना, माकडाच्या हातात लागले कोलत, तसेच त्यांचे तसेच याचे झाले झाले होते. या व्यसनाने माझे सर्व स्वप्न उद्ध्वस्त झाले. मी खूप टेन्शनमध्ये राहायचे. मग विचार केला, आपलेच घर कसे चालणार. मग मी शेतामध्ये जायला लागले. शेतामध्ये केळीचे घड व्हायला लागले. त्यावेळेस वावरातून रोडपर्यंत न्यायचे असेल तर वीस रुप वीस पैसे आणि तिथल्या तिथे मोरावर ठेवायचे.
मेरावर मेरावर तिथून तिथून असं ठेवायचं मेरावर, म्हणजे असं एक हे राहायचं, बांध राहायचा.
म्हणजे काय
त्या बांधावर जर ठेवलं त्याला मेर म्हणतात. बांधावर जर ठेवायचे असले तर दहा रुपये नाही तर पाच पैसे, दहा पैसे नाही तर पाच पैसे, आणि लांब रोडवर न्यायचे असले तर पंचवीस पैसे, असा तो नियम होता त्यांच्यावाला.
मेरावर ठेवायचे असेल तर दहा पैसे असा दर होता. तर मी दहा ते पंधरा रुपये काम करायचे. माझ्या डोक्यात ते केळीचे घड फसवून फसवून न्यायचे. मला
फसून जायचे ते, कारण मला डोक्यावर ते वाहताच येत नव्हते. त्या लोकांना सवयी होत्या, ते बरोबर चुंबळ करून बरोबर न्यायचे, पण मला चुंबळ करून ते माझी चुंबळ सटकून जायची आणि तो केळीचा घड असा फसून जायचा आणि सगळं ते केळी केळीचा याचा चीक सगळ्या अंगावर पडायचा, पूर्ण साडी लाल लाल व्हायची.
फसून असं म्हणून त्याची
काय परिस्थिती ती फार वाईट होती माझी.
मला व्यवस्थित मला व्यवस्थित वाहता येत नव्हते. ही गोष्ट एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी ची आहे. मी आठवड्याचे चाळीस ते ऐंशी रुपये काम करायचे. आमच्या मास्तरांचा पगार सगळा व्याजा व्याजवले लोकच घेऊन जायचे. पगार एक तारखेला व्हायचा तर ते सव्वीसला ते सत्तावीस तारखेलाच बँके पासबुक घेऊन टाकायचे. मग आता मग ते अजून दारू प्यायचे, कारण काही पैसे घरी येतच नव्हते. मी शेतामध्ये ज्वारी कापायला जायची, गहू कापायला जायची, निंदायला जायची, केळीचे खोडे लावायचे, भुईमुग पेरायचे, कपाशी वेचायची. अशा प्रकारे मी शेतामधील कामे करायची. पण मी माझ्या आई बाप वडिलांना कधीच काही सांगितले नाही, कारण आई बाबा पण मी माझ्या आई बाबांना कधीच काही सांगितले नाही, कारण आई बाबा पण नाशिकलाच गंगेवर कांदा बटाट्याचे दुकान लावत होते आणि त्यांचा उदरनिर्वाह करत होते. ते पण दुःखीच होते. त्यांना पण कोणताही मुलगा बघत नव्हता, त्यामुळे ते खूप दुःखी राहायचे. आणि त्या त्यात माझे दुःख मी कसे सांगू शक त्यात मी कसे सांगू. माझ्या आई बाबांना खूप माझे आई बाबा खूप साधे होते. त्यांना कधीही भांडता आले नाही. एके दिवशी काय झाले, माझी देवालाच काळजी, माझा त्रास देवालाच बघवत नाही. कारण आई बाबा शेता शेती आई बाबांकडे शेती होती, पण आम्ही कधी शेतामध्ये गेलो नाही. आणि माझे दहा पर्यंत दहावी पर्यंतचे शिक्षण नाशिकलाच वसतिगृहामध्ये झाले. त्यामुळे मी दहावीची परीक्षा दिली आणि आई बाबांना माझे लग्न करून टाकले. तर तुम्हाला हेच मला म्हणायचं आहे, माझ्या आईबाबांची परिस्थिती परिस्थिती खूप नाजूक होती. जशी आजीबाबांची, त्यांचे तीनही मुलं होते, ते एवढं म्हणजे जसं याच्यात आहे ते काय एवढं लक्ष देत नव्हते. तर मग आजी बाबा त्यांचा उदरनिर्वाह जे कांदे बटाटे विकत होते तसा चालू होता. तर ते तेच एवढे दुःखी होते. तर मम्मी त्या मम्मीचं ते मम्मी मम्मीचं दुःख त्यांनाच कधी सांगितलं नाही का मी खूप संकटात आहे किंवा माझ्यावर अशी अशी परिस्थिती चालू आहे. तर अशी ही मम्मीवर परिस्थिती होती. तर म्हणजे मम्मीनीच त्यांना कधी सांगितलं नाही का बाबा आपल्याच आपलं एवढं दुःख आहे तर आजीबाबांना मी कसं सांगू. तर ते मम्मी स्वतः फेस करत होती, स्वतःच जे सहन करत होती. आई बाबाकडे शेती होती, पण आम्ही कधी शेतामध्ये गेलो नाही. आणि माझे दहावी पर्यंतचे शिक्षण नाशिकला वसतिगृहामध्ये झाले. त्यामुळे मी दहावीची परी दहावीची परीक्षा दिली आणि आई बाबांना माझे लग्न करून टाकायचे होते. नंतर माझा नवरा दारू पिऊन आल्यावर मला खूप मारायचा, जेवण फेकायचा, मुलांना मारायचा. शेजारचे लोक म्हणायचे, मास्तर असून असे घाण व्यसन लागले, एवढी चांगली बायको असून असे हे लोक करतात. शेजारी पण कंटा शेजारचे पण कंटाळून गेले होते. मग काय, एकदा असे झाले की एक अनोळखी व्यक्ती माझ्या आई बाबांजवळ आले आणि त्यांना म्हटले, तुमची मुलगी शहापूर राहते का बुऱ्हाणपूरला? आई आई म्हटली, हो रे भाऊ, का बरं, काय झालं? मग त्या अनोळखी माणसाने सांगितले की तुमच्या मुलीला फार त्रास आहे. तर इथून मला थोडं सांगायचं आहे, जेव्हा मम्मी पप्पा म्हणजे पप्पांनी माझ्या खूप त्रास दिला मम्मीला, जसं व्यसन लागलं होतं म्हणून मारझोड असो, आम्हालाही असो, आम्ही लहान असो, एवढं लक्ष म्हणजे लक्षात पण नाही येते आता आम्हाला, लहान खूप होतो. तर ते खूप सतत ते भांडणं वगैरे. तर असाच एक अनोळखी म्हणजे त्या मी म्हणते ना, काही देवाचाच एक इच्छा असेल का देव, मी म्हणते देवच गेला गेला असेल आमच्या आजीबाबांजवळ. आजीला जसं सांगता येईल का तुमची मुलगी अशी अशी आहे, अशा ठिकाणी दिली का, तर तिला असं असं तिचा तिच्यावर खूप अत्याचार होतोय, तर तुम्ही जा बघा का तिच्यावर काय होतंय नेमकं, काय चालू आहे बुवा, तर तुम्ही प्लीज तेवढं बघा. मग ते काका तेच सांगताय पुढे का खूप त्रास आहे बघ तिला, तुम्ही बघा. तर <clears throat> अनोळखी माणसाने सांगितले तुमच्या मुलाला फार त्रास आहे आणि काल तर तिला त्याने खूप मारले. म्हणजे एवढं मारलं होतं जसं का बुवा झोळी करून नेलं बुवा तिला, एवढं. ती जिवंत आहे की नाही सांगता येत नाही. आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले म्हणून मी तुम्हाला शोधत शोधत येथे आलो आहे. तुम्ही त्यांच्याकडे तिच्याकडे लक्ष का देत नाही? आई बाबांनी असे ऐकताच त्यांच्या पायाखालची माती सरकली. ते दोघंही अशा अवस्थेत माझ्याकडे आले. आता मुलगी आता आपल्या हातामध्ये लागणार नाही. मी त्यांच्या म्हातारपणाची मुलगी होते. त्यांची त्यांचा माझ्यामध्ये सगळ्यांपेक्षा जीव होता, पण नियतीला काही मंजूरच नव्हते. घरी आल्यावर जवायला विचारले, कुठे आहे माझी ताई? म्हणजे जसे खूप जसे असं कळताच आजी बाबा लगेच निघाले, नाही मला बघू दे माझ्या मुलीला. तर पप्पा घरी होते, मम्मी शेतात गेली होती. जशी माझी कुठे बा मुलगी, मला सांगा का कुठे दवाखान्यात आहे, आम्ही तिथे जातो. तर तिथून मग सांगते मी तुम्हाला, दाखवा माझ्या ताईला. तर हे म्हणाले की शेजारी बसली आहे. तर ती शेजारी नसून शेतामध्ये गेलेली होती. मग मी सहा वाजता शेतामधून निघून आले आणि माझे आई बाबा घरात बसलेले होते आणि मी त्यांना अचानक बघितले तर मला आश्चर्यच वाटले. आई मला म्हणते म्हणते दाखवा ताई कुठे आहे, कुठे आहे, काय लागले? मी म्हटले की नाही, मी तर कामावर गेले होते. माझा न मग माझा नवरा बाहेर गेल्यावर मी त्यांना विचारले, आई तू कशी अचानक आली? मला काही बाबांनी पत्राने पण कळवले नाही. मग नंतर आई बाबांनी मला सगळा प्रकार सांगितला की अशी अशी व्यक्ती माझ्या आमच्याकडे आली होती, त्याने आम्हाला सांगितले की तुमची मुलगी मरणाच्या दारामध्ये आहे, तुम्ही आधी तिकडे जा आणि तिला तुमच्याकडे घेऊन या. हे सगळे सांगण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर हे मम्मीसाठी खूप हे होतं का एवढ्या दिवसांनी मम्मी, तू किती दिवसांनी आजी बाबांना बघितलं?
हो, खूप दिवसानंतर, जवळजवळ पाच सहा वर्षानंतर.
पाठवलंच नाही पप्पांनी जसं.
हो, पाठवलंच नाही आणि ते पाठवायचेच नाही. त्यांना वाटायचं ही इथनं गेली काही परत येणारच नाही, कारण तेवढा त्रासच होता मला. आणि माझी राहण्याची सोय नसल्या कारणाने मी आईबाबांना सांगत नव्हते, कारण त्यांचीच दशा होत होती. तेच गंगेवर असं दुकानाच्या आजूबाजूला असं पाल वगैरे करून ते तिथंच माल विकायचे, तिथंच स्वयंपाक करायचे. आणि गंगेवर, नाशिकला गंगेवर पंचवटीमध्ये सगळेच गंगेवरचे जे लोक राहायचे तिथं ते सगळ्यांचेच असे छोटे छोटे घरांसारखं राहायचं आणि तिथंच ते स्वयंपाक करायचे संध्याकाळचं आणि तिथंच खाऊन तिथंच झोपायचे. परत सकाळी उठला का तोंड हातपाय धुवायचे, आंघोळ तिथं करायचे, बाजूला स्नानगृह होतं तिथं करायचे आणि आपल्या आपल्या दुकानात परत बसायचे. तर त्यांची सोय नव्हती तर मी येऊन कुठे राहू तीन मुलं घेऊन. त्याच्यामुळे मी हा प्रकार कधी त्यांना सांगितलाच नाही, त्रास सहन केला. पण नंतर काय देवालाच ती माझी काळजी का बुवा ही चांगली मुलगी असून हिचे का हाल, मी काहीच कधी शेतातलं बघितलं नाही, कधी दुःख हा प्रकार मी बघितलाच नाही. हॉस्टेलमध्ये माझे जीवन गेलं, त्याच्यामुळे मी हा दुःख हा प्रकार कधी बघितलाच नाही. पण मी म्हटलं आपले आई वडील एवढे म्हातारे आणि आपले त्यांची सोय नाही तर आपण कुठं जायचं राहायचं. त्याच्यामुळे मी हा माझा प्रसंग कधी त्यांना सांगितला नाही. आणि ते आहे ऐकलं का बोललं का माझेच हृदय भरून येतं माझ्या आई वडिलांची आठवण येते मला.
अं, मी ब- म्हटलीच तुम्हाला का आपल्याला सगळं दिसेल, आई वडील कधीच आपल्याला दिसणार नाही. आणि ती मम्मीची इतकी मम्मी लाडकी होती त्यांची, कारण खूप अं, जसं मम्मीने त्यांचं केलंय सगळं म्हणून मम्मीला आठवतं सगळं. सायंकाळी जेवण वगैरे झाले आणि आम्ही सगळे बाहेर खाटेवर बसलो. मग आई बाबांनी विषय काढला की बुवा, अं, पहिले जावाई लोकांना अं, आता पण म्हणतात, अं, गावाकडे बुवा म्हणतात.
बुवा म्हणे, बुवा म्हणायचे.
माझ्या मुलीला तीन मुला माझी मुलगी तीन मुलांची आई झाली तरी तुम्ही आमच्याकडे बाळंतपणासाठी सुद्धा पाठवले नाही, तर आता आम्ही आलो आहे तर पाठवा आता आमच्या बरोबर, दहा ते पंधरा दिवस राहील, नंतर मग आम्ही तिला तिला सोडून देऊ. माझा नवरा नाही म्हणाला, माझ्या जेवणाची सोय होणार नाही, मला जेवण बनवता येत नाही, माझ्या शाळेत मुलांच्या परीक्षा चालू आहे, परीक्षा संपल्यावर आम्ही सगळे नाशिकला येऊ. मग आईने मला चुपचाप शंभर रुपये दिले होते. तेव्हा शंभर रुपये म्हणजे फार वाटायचे. हे पैसे घेऊन तुला जसे जमेल तसे तू नाशिकला निघून ये, ते काही आमच्या बरोबर पाठवणार नाही. दारुड्या माणसाचे विचार कधीही बदलू शकत नाही. माझ्या आईच्या मनात सारखे विचार होते, माझी मुलगी एवढी फुलासारखी होती आणि याने कसे माझ्या मुलीला कसे केले. तिला रात्रभर माझ्या माझ्या घरी झोप आली नाही. माझ्याजवळच आई झोपली आणि तिने सगळे मला समजून सांगितले व सकाळ झाली. मग सकाळी आई बाबा नाशिकला जाण्यासाठी निघाले. त्यांना दोन ज्वारीच्या भाकरी चटणी बांधून दिली आणि ते निघून गेले.